नमस्कार मंडळी, आज आहे नारळी पौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, आज आपण चाललो आहे दापोली तालुक्यातील हर्णे पाच पंढरीमध्ये. पाच पंढरीमध्ये दरवर्षीप्रमाणे नारळी पौर्णिमा हा सण खूप मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तर तो कशा प्रकारे साजरा केला जातो आता व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पुढे पहा. चला.
सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनबचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.
सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवचा, मनी आनंद मावना कोल्यांचे दुनियेचा.
अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाचे पुंजेला, हात जोरून शी नारळ सोन्याचा देऊया दर्याला. सन.